नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे दहा वाजलेले आहेत. कशा सुरू माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आता आपण गावी गेलो मंडळी, तेव्हा झालं असं की घराचं काम आपलं आलेलं, म्हणजे फाडी लावून झालेली, खालची वरची रिंग झाली, त्याच्यानंतर वरचे जे चिरे आहेत तर ते चिरे पण लावून झाले. त्याच्यानंतर स्लॅबचं काम चालू होणार होतं, पण होळीचा सीझन आला, मग गावचे मोड आले, त्याच्यानंतर जे कामगार आहेत त्यांची पण होळी आली. असं सगळं करता करता मग मधला गॅप पडला दहा पंधरा दिवसाचा. आणि मग त्या गॅपमध्ये मी थोडा दिवस थांबलो, पण नंतर मग ऑफिसच्या कामामुळं मग मुंबईला गेलो. चार पाच दिवस मुंबईला राहिलो. त्याच्यानंतर आपली प्रचितगडची मोहीम झाली, त्याच्यानंतर मुंबईला गेलो परत, कारण एक दोन मीटिंग्स होत्या. परत दोन तीन दिवस राहिलो आणि आज परत आलेलो आहे आपल्या गावी. तर लास्ट टाईमला साधारण एवढं काम झालेलं आणि आत्ता आपण गावी आलो आहे. तर घराचं अपडेट कुठपर्यंत आलं आहे, प्रत्येकाला असं वाटतं की घर कधी होतं आहे, मलाही तसंच वाटतं आहे. पण मंडळी कसं आहे, हे आपलं एक एक काम टप्प्याटप्प्याने होतं आहे, जसं मला जमतं आहे, कारण घर सांभाळणारा एकटाच आहे. दोन कमेंट विचारलं, बहिणींनी पैसे दिले की नाही तुम्हाला. कसं आहे मंडळी माहिती आहे का, घर जेव्हा होतं तेव्हा कोणा ना कोणाकडून आपल्याला पैसे घ्यावेच लागतात आणि मग ते आपल्याला रिटर्न द्यायचे आहेत, पण सपोर्ट जर नसेल तर अशा गोष्टी होत नाहीत. एकट्याच्या जीवावर सगळ्या गोष्टी होत नाहीत. त्यामुळं सगळ्यांची, बऱ्याच जणांची, आता नाव मी कोणाचं घेत नाही, बऱ्याच जणांची हेल्प पण आहे. मला जेवढं जमतं आहे तेवढं मी पण करतो आहे, असं सगळं सुरू आहे. तर आता आपण गावाला आलेलो आहे. तर तर मंडळी आता गावाकडे आलो आहे, तर ह्या सळ्या वगैरे तुम्ही बघता, आपण आणल्या होत्या मुंबईला जायच्या अगोदरच, आणि त्या आणल्यामुळं आता बरेचसे कामं सुरू झालेत. हे सामान वगैरे आलेलं त्यावेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं, पत्रे सामान वगैरे सगळं आलेलं. तर आत्ता घराचा अपडेट असा आहे साधारण, ह्या सळ्यांची कटिंग झालेली आहे, हे बघा. आणि काल रात्री आहे ना मोठा पाऊस पडून गेला आहे, मोठा म्हणजे भरमसाठ. किती वाजता हे आला होता पाऊस?
साडेआठला
धावत धावत आलीस मग?
होत आलं कागद टाकायला.
कारण कपाटावर कागद नव्हता, तो टाकायचा होता. त्याच्यानंतर मीटर बांधायला काल सांगितलं होतं ना पोरांना, मीटर बांधली नव्हता, पण सिमेंट आणि सिमेंटवरती पण कागद होता, पण शेवटी पाऊसच एवढा मोठा होता, भरपूर आलेला पाऊस म्हणजे.
होय. डबल टाकला सोनू, खाली दुसरा टाकलाय कागद त्याच्यावर.
हां कुठं याच्यावर सिमेंटवर, ओके.
होय. हां.
तर असं काल जरा पावसाने <laughs> धावपळ धावपळ केलेली, त्यामुळं मग रात्री कृष्णादा पण आलेला, पण त्याच्या अगोदर आईच येऊन गेलेली. मग काय बाकी कुठं जरा पॅकिंग वाटत होतं तिथं मग परत, कारण ह्याच्यामध्ये अर्ध सिमेंट आहे आपलं, पस्तीस चाळीस गोण्या आहेत आणि पस्तीस चाळीस गोण्या अजून आणायच्यात आपल्याला. तर असं हे सराउंडिंगचा अपडेट आहे. आणि इकडे हा अपडेट आहे तुम्हाला माहिती आहे बांधाचा वगैरे.
लास्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल आपला, म्हणजे जुने जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी, तर तो अपडेट म्हणजे तोच होता की इथले आपले चिरे लावून झालेले, बाकीचं काम आहे ते पेंडिंग होतं. तर आता मंडळी बऱ्यापैकी काम स्लॅबचं सुरू झालेलं आहे. या बाजूला इकडून आपण उजव्या बाजूने अशी सीडी टाकणार आहे वर जायला, तर त्याचं इकडे बांधकाम करायचं आहे. आणि आतल्या बाजूने सगळीकडे जर बघाल तर आता पत्रे ठोकून झालेले आहेत. हे बघा, हा आपला हॉल आहे. हॉलमध्ये पूर्ण सपोर्ट देऊन पत्रे वगैरे ठोकलेले आहेत आणि या पत्र्यांच्या वरती पण कागद टाकला जातो जेणेकरून त्याला लेवलिंग प्रॉपर येते. तर हा झाला हॉल. हॉलनंतर हा आपला एक रूम आहे. तर रूमचं पण प्रॉपर पद्धतीने पत्रे लावून बघा झालेत व्यवस्थित. हा इकडे आपला हा आहे पोटमाळा, त्याला सायंटिफिक भाषेत काही वेगळं म्हणत असतील पण पोटमाळा म्हणतोय सामान वगैरे ठेवण्यासाठी. तर त्याचं बांधकाम पहिलंच झालेलं, पाणी मारताना बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल. त्याच्यानंतर या रूममध्ये आपण आलो की या रूममध्ये पण पत्र्याचं वगैरे सेटअप आहे तो व्यवस्थित झालेला आहे. हा बघा. आणि या रूममध्ये पण एक पोटमाळा आहे. म्हणजे दोन्ही रूममध्ये आपण पोटमाळा ठेवलेला आहे, सामान बरंचसं आपलं त्याच्यामध्ये राहून जाईल. बऱ्याच जणांच्या सजेशन पण होत्या की घर बांधतोयस तेव्हा रूममध्ये प्रत्येक रूममध्ये पोटमाळा ठेव, तर त्या पद्धतीने आपण तो ठेवलेला पण आहे, कारण प्रत्येक रूममध्ये छोटं मोठं सामान तर असतंच. तर त्या पद्धतीने सगळं आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा झाला आतला रूम. आतला रूमनंतर इकडे आपण पुढे आलो की इकडे देवाची रूम आहे. देवाच्या रूममध्ये पण व्यवस्थितरित्या हे सगळं ठोकून झालेलं आहे, हे बघा. आणि इकडे या बाजूला किचन, तर किचनचा इकडे आपल्याला कट्टा बनवायचा आहे. त्याला विंडो छान अशी मोठीशी विंडो ठेवलेली आहे किचनसाठी. आणि इकडे पण एक पोटमाळा ठेवला आहे खास किचनचं सामान ठेवण्यासाठी, जे जे काय सामान येईल ते इकडे आपण ठेवू शकतो आहे. आणि इकडे पण बऱ्यापैकी पत्रे आहेत ते ठोकून झालेले आहेत. आता फक्त पुढचं जी प्रोसेस आहे ती पुढची प्रोसेस म्हणजे असं की आपला जो जिना आहे, ज्या सीड्या आहेत पाठच्या, त्या जिन्याच्या इथे हे करायचं आपल्याला. जिना जो सेटअप आहे तो अजून केलेला नाही आहे, म्हणजे फळ्या लावून तो सेटअप केला जाईल. त्याच्यात स्लॅब कसं एकदाच पडेल सर्वीकडे, तर त्याचा सेटअप बाकी आहे. इकडे खड्डा तेवढा काढलेला दिसतोय मला, हा बघा इकडे खड्डा काढलेला आहे. इथून असा आपला तो सेटअप टाकायचा आहे, तर तो बघूया, त्याचा सेटअप पूर्ण पेंडिंग आहे. तर असं हे सध्या आतापर्यंत झालेलं घराचं काम आपल्याला दिसतंय साधारणपणे. हे बघा, वरच्या बाजू जाऊन तुम्हाला दाखवण्याचा जरा प्रयत्न करतो, कारण वरच्या बाजूने प्रॉपर दिसतंय.
हे बघा, समोरून असा व्ह्यू आपल्याला दिसतोय. आणि वरती स्लॅब टाकायच्या अगोदर ज्या लोखंड वापरलं जातं जे प्रॉपर, ते लोखंड वगैरे आपण वरती जाऊन मी तुम्हाला दाखवतोच नंतर. पण सध्या अशा पद्धतीने त्याचं बांधकाम सुरू आहे. हॉलला आपण एक सपोर्ट दिलेला आहे वरून, कारण हॉल पंधरा बाय दहाच्या आसपासचा हॉल आहे, तर लोड येऊ नये त्या कारणाने वरती आपण एक सपोर्ट रिंग पण दिलेली आहे. आणि बाकीचं सगळं काम व्यवस्थितरित्या सुरू आहे. तर हे जे सळ्या वगैरे बांधण्याचं काम आहे ते पण अर्धं झालेलं आहे, बाकी आहे अजून, ते आता हळूहळू हळू पूर्ण होईल. मोस्टली आज जेवढं होईल तेवढं काम होईल. स्लॅब टाकायचा दिवस आपला मोस्टली उद्या किंवा परवाचा असेल. उद्या तर मुश्किल वाटते, कारण एवढं सगळं आजच्या आज होणं कठीण आहे. तर बाकीच्या सगळ्या गोष्टी पण बघाव्या लागतात. तर परवाच मोस्टली स्लॅब होईल, पण आजच्या दिवशी जेवढं काय होईल तेवढं करणार आहेत असे म्हणालेत. आणि स्लॅब आपला परवाच्या दिवशी पडेल असं साधारणपणे कॅल्क्युलेशन्स चाललेली आहेत. तर आता ढाचा जो असतो घराचा, त्या ढाच्याचं आपलं एंड लेवलपर्यंतचं काम आलेलं आहे. म्हणजे एकदा का स्लॅब पडला की तुमचा ढाचा तयार झाला, मग इंटरनल वर्क असतं, प्लास्टर झालं, विंडोचं वर्क आहे, दरवाजाचं वर्क आहे, ते आपल्याला हळूहळू हळू करता येईल. पण ते काय इंटरनली झालं, बाहेरचं एकदा हे काम झालं ना की आतली कामं पटापट होतात. तसं हे सगळं घराबद्दल सध्या आपला अपडेट आहे गावाकडचा. इकडे या बाजूला सगळं सामान वगैरे या बाजूलाच आहे, सगळं सामान झाली, मापं झाली, फळ्या आहेत, फळ्या आणि त्यातले काय काय वासे आहेत ते बऱ्यापैकी इकडे वापरलेले आहेत जिथे जिथे लागत होते त्या त्या ठिकाणी. आणि पुढचं काम असं आहे, स्लॅबचं काम एकदा कंप्लीट झालं की आपल्याला हे ॲक्च्युली लेवलिंग करायचं आहे, हे पेंडिंग राहिलं आहे, कारण हे खणून काढायचं आहे पूर्ण. त्या तिकडच्या लेवलला हे लेवलिंग करून प्रॉपर खणून काढलं की कसं व्यवस्थित दिसेल वरची बाजू. आणि त्याच्यानंतर हे मेन आहे अंगणाचं. अंगणाचं पण झालं आहे काय, हा मोठा दगड एक आहे अंगणात, तो एक दगड आहे. हे दगड काढून टाकायचेत आणि हे सगळं प्लेन करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बाल्कनीचं बनवायचं आहे. असं सगळी बरीचशी कामं आहेत, पण स्लॅब एकदा पडला ना की मग पुढच्या कामाला थोडीशी गती येईल. कारण होतं कसं, एकदा ढाचा दिसायला लागला की मग बाकीची कामं व्यवस्थितरित्या होतात. तर त्याचंच आता सगळी धावपळ सुरू आहे. गेले दोन दिवस, गेले तीन दिवस झाले ॲक्च्युली काम सुरू आहे. पण मी गेलेलो प्रचितगडाच्या मोहिमेवरती, तिकडे पण संवर्धनाचं काम सुरू आहे. आणि त्याच्यानंतर मग मुंबईला पण एक दोन मीटिंग्स होत्या, मग तिकडूनच डायरेक्ट मी मुंबईला गेलो. मग तिकडची कामं आवरलेत मी आता आलो आहे. तर आता परत घर आपल्यासमोर जेव्हा बनतं आहे तेव्हा बरं वाटतं. आणि काय थोडाफार हातभार जो लागतो, कारण आपण काय टेक्निकली तेवढे स्ट्रॉंग नाही, काय माहिती पण नसतं, पण जेवढा काय हातभार लागतो घराला ना तेवढं चांगलं आहे. पाणी वगैरे व्यवस्थित आपण असतो तेव्हा मारता पण येतं. बाकी सगळे मित्रमंडळी आहेत, आई आहे, हँडल करत असते, पण जेव्हा मी असतो तेव्हा समोर समोर होतं तेव्हा बरं वाटतं जरा. नमस्कार मंडळी, तर सकाळी ॲक्च्युली घराकडे होतो आणि आपले खास ॲक्च्युली घरचेच म्हणायला हरकत नाहीत. ॲक्च्युली यूट्यूबने आपल्याला बरेचसे फॅमिली मेंबरच दिलेत, त्याच्यापैकीच एक बेंडगे फॅमिली. <laughs> संगमेश्वरलाच त्यांचं घर आहे, बाजारपेठमध्ये ना, आणि खास घर बघण्यासाठी आलेले आणि भेटण्यासाठी.
हो हो.
तर फोनवर बोलणं बऱ्याच वेळा झालं, पण भेटीगाठी ही पहिलीच. तर फ्युचरमध्ये होत राहतील म्हणा. आवडलं का गाव, घर?
खूप खूप छान, एकदम सुंदर.
सुंदर. सुंदर.
घराचं ॲक्च्युली आता बांधकाम चालू आहे, त्यांना म्हटलं आहे घर झाल्यावरती ते येतीलच म्हणा, पण सध्या घर बघून तरी त्यातल्या त्यात व्हिडिओमध्ये बघणं आणि
खुश आ-
हो.
ॲक्च्युअल बघणे
प्रत्यक्ष बघणे
<chuckles>
फरक पडतो.
फार फरक आहे.
फार फरक.
<laughs> तर जास्त काही वेळ देता आला नाही, जेवढा वेळ देता आला तेवढा दिला आहे.
<chuckles>
पण याल कधी तेव्हा राहायला
हो, हो.
नक्की नक्की हो.
नक्कीच.
वगैरे निवांत या.
हो, हो. <chuckles> निवांत येऊ. <chuckles>
आम्हाला
घराचं ॲक्च्युली आहे, त्यामुळे यावेळेस कसं आहे कोणाला बोलता पण येत नाही, पण घराचं एकदा झालं की कसं मग होऊन जाईल असं.
नाही.
फार आणि निसर्गाचं सानिध्य फारच चांगलं आहे.
सुंदर.
होय होय होय, ते तर देणगीच म्हणून आपल्यासारखे कोकणालाच आहे म्हणा, आणि आम्ही सह्याद्रीत राहतोय म्हटल्यावर
हां, तो देणगी
हां.
अजूनच असे.
अजून आहे बरं.
तर आता काय निघतायत, परत भेटू लवकरच, सावकाश जा.
नक्की नक्की. ओके, चला, thank you.
मग अशी मंडळी इथे आपण होतो तेवढ्यात आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर पण आलेले, संगमेश्वरमधूनच होते. बरेच जण घर बघण्यासाठी येतात, आपुलकीने विचारपूस करतात, कमेंट्स करतात, छान वाटतं. हे पण ॲक्च्युली यांच्याशी मी बऱ्याच वेळा फोनवरती वगैरे बोललो आहे, आणि फोनवर बोलणं आणि प्रत्यक्षात भेटणं फरक पडतो. तर थोड्या वेळेस त्यांच्याशी भेटलो आणि मग ते पण निघाले, त्यांना पण कुठेतरी जायचं होतं. घर वगैरे बघितलं, मग काकीकडे वगैरे गेलो आणि मग ते निघालेत. तर त्यांना पण बोललो आहे फोन करा संगमेश्वरमध्ये पोचलात की. तर असं हे तुमची जी आपुलकी आहे ना, त्याने कसं जरा अजून अशी म्हणजे आपल्याला जिद्द येते, हुरूप येतो सगळं कामं करायला, बरं वाटतं. आता प्रत्येकजण विचारपूस करत असतो की जसं की आपल्या कुटुंबातले सगळे व्यक्ती आहेत आणि त्यांचं घर कधी होते, अशा पद्धतीने सगळ्या कमेंट्स असतात, आपुलकीने विचारणं असतं. त्यामुळं मग असं वाटतं की सर्वजण आपण सोबतच आहोत आणि घर बांधतो आहे. तर कसं आहे, हे जे आपण मानसिक समाधान असतं ना एक, प्रत्येक वेळेला तुम्हाला सर्व मदत वगैरे नको असते. हे मानसिक जो पाठिंबा असतो तो पाठिंबा खूप महत्त्वाचा असतो. मानसिक पाठिंबा असेल ना तर सगळ्या सगळ्या गोष्टी आपण एक अचीव करू शकतो. कारण एक मायेची, आशीर्वादाची एक पाठीवर थाप असली ना की बऱ्याच गोष्टी आपण अचीव करू शकतो. हा अनुभव आहे माझा. त्यामुळं मग असे सर्वजण येतात आणि वडीलधारी माणसं असतात, तर तेव्हा छान वाटतं. तर मंडळी बऱ्याच जणांच्या क्वेरी अशा पण आहेत की घर काय पद्धतीने होतं आहे किंवा एवढं स्लो का होतं आहे. तर मंडळी, घर बांधतानाच मी एक व्हिडिओ केला होता. तर आपलं घर ॲक्च्युली टप्प्याटप्प्यानेच होणार होतं. म्हणजे ह्यावर्षी आपल्याला खालचं जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे स्लॅब झाला की आतलं प्लास्टर आलं, विंडो वर्क आलं, दरवाजा आले, हे सगळं काम आहे. त्याच्यानंतर जर जमलं तर यावेळेस आपण लादी पण यावेळेसच उरकणार आहे. हे सगळं आपण यावर्षी करतो आहे. आणि साधारण हाईट आता तुम्हाला दिसत असेल ना, तर आता हाईट वाटते आहे. बऱ्याच जणांची क्वेरी अशी आहे की हाईट छोटी ठेवली, असं नाही मित्रांनो. जर तुम्ही आलात तर तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये कळून जाईल की हाईट व्यवस्थितरित्या आहे. आमच्याकडे होतं काय माहिती आहे का, जेव्हा वरचं आता हा जो ग्राउंडचा आहे भाग, त्याच्यावर जेव्हा वरचा भाग होईल तेव्हा तो वरचा भाग चक्रीवादळ, आगोटचा वारा, परत सराईचा वारा, हे सगळा विचार करून करावा लागतो आहे. त्यामुळं आमच्या गावाला एवढी उंचची उंच घरं नाही बांधू शकत, त्याची कारणं वेगवेगळी आहेत. त्यामुळं मग थोडंसं हाईट कमी आहे नक्कीच. अकरा बाराची मला हाईट सांगत होते, ते आपली हाईट साधारण दहाच्या आसपास गेले, तर अकरा बारा हाईट नाही ठेवू शकले, पण हां जेवढी ओके वाटले तेवढी हाईट तर आहे. तर त्या पद्धतीने आपलं हे बांधकाम होणार आहे. आणि टप्प्याटप्प्याची गोष्ट केली म्हणजे होतं आहे काय, सगळ्या गोष्टी मलाच हँडल कराव्या लागतात, म्हणजे एकटाच आहे मी. तर मुंबईला थोडं आपलं ऑफिसचं पण काम चालू आहे आणि गावाला आता घराचं काम आहे. त्याच्यामध्ये होतं काय की लोकांकडून पण आपण किती घेणार, कारण ते सुद्धा आपल्याला रिटर्न द्यायचं असतं, त्याची पण एक लिमिट असते. त्यामुळं मग त्या गोष्टी पण होत आहेत, पण त्याची पण लिमिटेशन्स हवी, कारण ते आपण काही वेळेत जर रिटर्न गेल्या तर चांगलं होतं, नाही तर पैशाने व्यवहार बिघडतात. ह्या गोष्टी पण जरा ठेवलेल्या आहेत, त्यामुळं मग त्या पद्धतीनेच आपली कामं सुरू आहेत. तर यावर्षी जे काम आपलं चाललं आहे ते अजूनपर्यंत आहे, थोडंसं उशिरा चाललं आहे ते मलाही मान्य आहे, कारण पहिल्यांदाच झालं की आपला जो हा बांध दिसतोय ना, प्रत्येकाला <laughs> आवडणारा बांध आहे, प्रत्येकाला बांध आवडतोय, पण प्रॉब्लेम असा झाला की हा बांध खणायला आणि बांधायला साधारण दीड महिना गेला आहे पूर्ण. बरेच जण सांगत होते की तो खणायचा बुलडोजर वगैरे आणून, पण म्हणजे त्याच्या पण रिस्ट्रिक्शन आहेत. त्या तुम्ही जर इथे आलात ना ते तुम्हाला कळून जाईल. तेवढी आपल्याकडे प्रॉपर जागा नाही नव्हती, म्हणजे तेव्हा तो बुलडोजर पूर्ण फिरेल असा उलटा सुलटा. आणि आता जे काम झालं आहे त्याच्याने माती आणि दगड ही प्रॉपर वेगवेगळी झाली आहे. जर आपण बुलडोजर आणून हे सगळं केलं असतं ना, तर ते माती आणि दगड वेगवेगळे करण्यातच बराचसा वेळ गेला असता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी विचार करूनच मग हे केलेलं आहे. तिसरा प्रश्न असा बऱ्याच वेळांचा येतोय की पाण्याची मोटर. तर मंडळी येस, पाण्याची मोटर आपण लावतोय. आता स्लॅब पडला की मग पाण्याच्या मोटरनेच आपलं सगळं पाणी मारणं होईल, याच्यावर आपण मोटर लावली नव्हती. तो एक सजेशन आवडली मला, प्रत्येकजण आपापल्या परीने सजेशन देतोय, तर ज्या ज्या गोष्टी करता येतात त्या नक्की करतोय.
त्याच्यानंतर अजून एक होतं की बरेच जण सांगत होते की पाणी एवढं आणण्यापेक्षा बोरवेल मार. तर मंडळी आमच्याकडे बोरवेलचे प्रयत्न झालेत गावामध्ये बऱ्याच ठिकाणी, पण त्या बोरवेलला तेवढं पाणी लागत नाही आहे आणि तो जो काय कॉस्टिंग जातो आहे तो उगाचच व्यर्थ जातो आहे. तर तो न व्हावा म्हणूनसाठी आपण बोरवेलचा प्रश्न तर केलेला नाही आहे. आणि मंडळी पाण्याचा प्रश्न असा आहे की बरेच जण म्हणतात अजून तुमच्या गावात पाणी नाही असं नाही. तर प्रॉब्लेम असा आहे मंडळी की आमची जी दोन घरं आहेत, आता जर बघाल ना तुम्ही तर हे एक घर आणि खालचं एक घर, हे घरच जरा मध्येच आहेत, पुढे त्या पट्ट्याला घरं आहेत आणि या पट्ट्याला घरं आहेत. जेव्हा जुनी योजना आली तेव्हा साधारण चार चार जणांना एक नळ अशी ती योजना होती. त्या योजनेत आमच्या इथे चार घरं जमतच नव्हती, त्यामुळं मग आम्हाला तिकडे त्या बाजूला जो नळ मिळाला आहे ही दोन घरं आणि तिकडची दोन घरं असा नळ आम्हाला कंबाईन मिळाला आहे. त्यामुळं मग ते पाण्याचा प्रश्न थोडासा आम्हाला लांबच आहे. पण हां, आता नवीन योजना येते त्याच्यातून घर घर पाणी असं काय आहे, त्याच्यात मग आपल्याला घरात नळ येईल, त्याचा पाईपलाईन आपल्या घराच्या समोरूनच गेला आहे. त्यामुळं मग तो पाण्याचा जो प्रश्न आहे अजूनपर्यंत होता तो पुढे सॉल्व्ह होईल, तर तो एक प्रश्न जाणार आहे आपला. झाडांबद्दल तर मी ऑलरेडी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. बऱ्याच जणांचे अजूनही येतात की काजूचं झाड योग्य आहे की अयोग्य आहे. तर म्हणजे जर इथे तुम्ही आलात तर मी त्यावरती एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला आहे, पण इथे आलात तर तुम्हाला कळून जाईल की अजूनही काजू आहे ना, तो काजूचा तोल असा आहे, जर काही अनघटित झालंच तर काजू असा पडेल, त्याला आपल्या घराला काही असा त्रास नाही आहे. त्यामुळे काजू जो वाचवला आहे तो माझ्यासाठी योग्यच आहे. बाकी मध्ये असे पण बरेच प्रश्न आलेले की सामान आहे ते ॲडव्हान्समध्ये आणून ठेव, कारण आता भाजावळ वगैरे झाली की आपला रस्ता बंद होईल, ती गोष्ट नोट केलेली आहे. त्याचप्रकारे लादी किंवा प्लास्टर किंवा बाकी जी इंटरनल कामं आहेत ती आपण त्याच्या अगोदरच करणार आहे, कारण एकदा भाजावळ झाली की आपला रस्ता बंद होईल आणि त्याच्यानंतर मग जे काय आणायचं आहे ते पुढच्या वर्षी. त्या कारणाने ते सगळं आपल्या दिमागात आहे आणि त्या पद्धतीने नियोजन सुरू आहे आणि तशाच प्रकारे मग सगळी कामं आपण करणार आहे. बाकी मंडळी गोष्टी अशा आहेत की लवकर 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 वाटतंय, मलाही वाटतंय लवकर सगळ्या गोष्टी व्हाव्यात, पण नाही होत आहेत. ठीक आहे, कारण मलाही असं काही म्हणजे आपलं प्लॅनिंग असतं ना की दोन महिन्यात घर, माझं घराचं प्लॅनिंग प्रॉपर आहे, स्टेप बाय स्टेप मी त्या पद्धतीने घर करतो आहे, पण जे पैशाचं नियोजन आहे किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या बघाव्या लागतात. तर त्या पद्धतीने जसं नियोजन माझं होतं आहे तसं मी घराचं नियोजन करतो आहे. घराचं सगळं माझ्याकडे नियोजित आहे, काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, पण पैसा पाण्याचा म्हणजे प्रश्न असतो, तर त्यानुसारच सगळे आपण कामं करतो आहे. आणि गाव, मुंबई, ऑफिस, आपलं फॅमिली, मित्रमंडळी, सगळ्यांना हँडल करता करता कधीकधी वेळ पण मिळत नाही, पण सगळ्यांना हँडल करून आपण सर्व गोष्टी हँडल करतो आहे, तर त्याच्यात थोडाफार उशीर होणारच एवढं नक्की. आता मेचा मला वाटतं सेकंड वीकपर्यंत आपलं घर होऊ शकतं आहे, झालं तर थर्ड वीक पण जाईल, पण ठीक आहे, पावसाच्या अगोदर आपण घरात होईल, कारण जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे सात आठ तारखेनंतर मोठा पाऊस गावाला सुरू होतो, तर त्याच्या अगोदर नक्कीच आपण घरी जाणार आहे. पण कधी जाणार हे आताही मी शाश्वती नाही देऊ शकत की बाबा हां एक तारखेला जाणार, एक मेला जाणार, पाच मेला जाणार, असं काही टार्गेटेड नाही आहे. जे जे माझ्या पद्धतीने जमणार आहे त्या त्या पद्धतीने करणार आहे. बऱ्याच जणांचे अजून एक कमेंट आले की दादा खर्च किती झाला याची व्हिडिओ मला सांग. तर नक्कीच आपला फर्स्ट ह्या वर्षी जो फर्स्ट प्लॅन आहे, फर्स्ट फेज म्हणजे आपण बोलू शकतो, तो ग्राउंड लेवलचं जे सगळं काम झालं की मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन, त्याच्यामध्ये अंदाजे जो जो खर्च आला त्याचं मी डिटेलिंग देण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे जेणेकरून तुमच्या तुम्ही जेव्हा अशी काही वास्तू बांधाल तेव्हा तुम्हाला त्याचा काहीतरी फायदा होईल. एवढं नक्की आहे, आमच्याकडे सगळ्या गोष्टी कॉस्टिंगमध्ये पडतात, कारण आमचं गाव पडतं खेडेगाव आणि डोंगराळ भागात आहे. जसं की फाडीचा जो ट्रक आहे तो आम्हाला साधारण साडेसहा हजाराला पडतो. आता काही काही जणांना सात हजाराला पण पडला आहे तो, पण तोच खाली संगमेश्वरच्या आजूबाजूला राहत आहेत त्यांना तो साडेपाच सहा हजाराला पडतो. हा फरक का आहे? कारण म्हणजे असं आहे, जेव्हा चिरे गाडीमध्ये भरले जातात ते भरायला थोडा वेळ जातो, त्याच्यानंतर चिरे थीतपासून गावात येण्यापर्यंतचा काही वेळ असतो, त्याच्यानंतर ते चिरे उतरवण्याचा काही वेळ असतो आणि परत ती गाडी त्या खाणीपर्यंत जाण्याचा वेळ असतो. तर आपल्या गावची जर ऑर्डर असेल तर मंडळी साधारण मला वाटतं दोन ते जास्तीत जास्त तीन फेऱ्या होतील एवढ्याच. जर तिसरी फेरी पण म्हणजे काळोखात होणार आहे ती. पण जर तेच काम संगमेश्वरच्या जवळपास असेल तर सात ते आठ फेऱ्या होतात. आता जर तो खाणीवाला असेल, चिरेवाला जो आहे त्याला कॉस्टिंग वाईज बघितलं तर जवळच्या ऑर्डर बऱ्या पडतात. तर त्या कारणानेच आपल्या स्टार्टिंगच्या ज्या ऑर्डर होत्या त्या उशीर होण्याचं कारण तेच होतं आणि त्याच कारणाने मग सगळा उशीर झाला आणि मग जो उशीर झाला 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 तो मग सगळ्या गोष्टीत होत गेला. त्यामुळं एवढं नक्की आहे, बऱ्याच जणांच्या सजेशन्स आल्यात त्या चांगल्या आहेत की घर बांधायच्या वेळेला फाडी, वाळू किंवा जे काही मटेरियल तुम्हाला लागणार आहे ते ॲडव्हान्समध्ये जर आणून ठेवलं तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तर असं मंडळी सगळं कामाचं अपडेट आहे आणि बऱ्याचशा प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहे. काही काही प्रश्नांची उत्तरं द्यायला पण जमत नाही असे प्रश्न असतात, पण जेवढ्या जेवढ्या प्रश्नांची उत्तरं देता येत आहेत तेवढ्या नक्की प्रयत्न करतो आहे. तर आता गावाला आलो आहे मंडळी, गावच्या कामाचा अपडेट अजूनपर्यंत तरी एवढा आहे की आता स्लॅबचं काम सुरू झालं आहे. दोन तीन दिवसामध्येच आपलं स्लॅबचं काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर साधारण एक वीस एकवीस दिवस स्लॅब ठेवला जातो, त्याच्यानंतर मग बाकीचे इंटरनल काम आहे त्याला सुरुवात होईल. तर बघूया आता कसं कसं सगळ्या गोष्टी होत आहेत. आलो आहे तर स्लॅब तर तुमच्यापर्यंत येईलच, स्लॅब पूर्ण झाल्याचा व्हिडिओ पण येईलच. आणि बाकी ज्या ज्या काय गोष्टी आहेत, गावाकडचे व्हिडिओज असतील किंवा घराच्या कामाचे अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत येतीलच. पण असो, चला मंडळी, छान वाटते तुम्ही सर्व सोबत आहात आणि सगळ्या गोष्टींचा अपडेट तुम्हालाही पाहिजे असतो, तुम्हालाही जाणून घ्यायचं असतं. आणि नक्कीच या व्हिडिओ बनवण्याचं कारण पण एवढंच आहे की कधी कोणी घर बांधेल किंवा अशा पद्धतीचं एखादं काम करेल तेव्हा काहीतरी त्याचा थोडाफार फायदा होईल, अशा गोष्टींसाठीच आपण रोजच्या रोज घराचा अपडेट देत असतो. काय चाललं आहे, काय नाही, काय लागलं, कुठे चुकलो, कशाची कमी राहिली किंवा तुम्ही काय करावं काय नाही करावं, या सगळ्या गोष्टीचा अपडेट देण्यासाठी आपण या सगळ्या व्हिडिओ करत असतो. तर चला मंडळी, अजून काय विचारायचं असेल तर नक्की विचारा, पण विचारण्याची एक लिमिट ठेवा, कारण काय विचारावं काय नाही त्याची पण एक लिमिट असावी मंडळी. कारण शेवटी मी पण माणूस आहे, त्या पद्धतीनेच विचारा, कारण प्रत्येकाच्या काहीतरी तडजोडे असतात, काय काय ॲडजस्टमेंट असतात, त्या सगळ्या करून प्रत्येक कामं होत असतात. त्याच्यामध्ये मग काहीतरी विचारून चालत नाही, त्यामुळे त्याच्या पण लिमिटेशन्स ठेवा आणि बाकी ज्या टेक्निकली काही गोष्टी असतील त्या नक्कीच विचारा. तर चला आत्तापुरता तरी मग हा व्हिडिओ इथे थांबूया. पुढच्या ज्या काही व्हिडिओज येतील त्या घराच्या अपडेट्स येतीलच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.